दिल्ली विधानसभा निवडणुकीत आपला मोठा धक्का. अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदियांचा पराभव, तर अतिशी विजयी झाल्यानं किंचित दिलासा. दिल्लीत सत्तावीस वर्षांनंतर भाजपाचं कमळ फुलणार. आपच्या बारा वर्षांच्या सत्तेला सुरुंग, Congress ने भोपळाही फोडला नाही. दिल्लीत दारू घोटाळ्यामुळे आपचा पराभव, अण्णा हजारेंचा केजरीवालांवर घणाघात. सत्तावीस वर्षांनी राजधानीत कमळ फुलणार. सत्तावीस वर्षानंतर दिल्लीत कमळ फुलणार. पंतप्रधान मोदी रात्री आठ वाजता कार्यकर्त्यांना संबोधित करणार. दिल्लीत भाजपा कार्यकर्त्यांचं जोरदार सेलिब्रेशन. मराठा आरक्षणासाठी जरांगेंचा लढा सुरूच. पंधरा फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषणाला सुरुवात करणार, जरांगेंची घोषणा. सोमवारी साळवी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार. ठाण्यात शिंदेंच्या उपस्थितीत प्रवेश होणार असल्याची सूत्रांची माहिती. गेल्या अनेक दिवसांपासून राजन साळवी यांचा पक्षप्रवेशाच्या होत्या चर्चा. Eknath Shinde अचानक दिल्ली दौऱ्यावर गेलेत. रात्री अमित शहांची भेट घेतल्याची सूत्रांची माहिती. शिंदेंची शहांसोबत नाराजी संदर्भात चर्चा. एप्रिलपासून घरं आणि जमिनींचे दर वाढणार. रेडी रेकनरच्या किमतीत दहा टक्क्यांची वाढ होणार. पश्चिम रेल्वेवर आज तेरा तासांचा ब्लॉक. रात्री दहा ते रविवारी सकाळी अकरा वाजेपर्यंत ब्लॉक असणार. मुंबई सेंट्रल ते ग्रँट रोड दरम्यान पुलाच्या गर्डरचं काम सुरू असल्यानं निर्णय.